नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या अठ्ठेचाळीस तासाचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये वातावरणात असा काय बदल झाला की महाराष्ट्र राज्याच्या काही भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये पावसाने उघडीप दिली आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून या तीव्र कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव दक्षिण भारत तसेच पूर्व भारतासह महाराष्ट्राच्याही काही भागामध्ये जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज असून काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या अठ्ठेचाळीस तासाचा अर्थात तीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार बावीस या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर ह्या वेळेला महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारतातील केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज हा जबरदस्त स्वरूपात असून तमिळनाडूच्या दक्षिणी परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. पूर्व भागामध्ये वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर, नंदलाल, बल्लारी, बेंगळुरू मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा उत्तर पूर्व परिसर, आंध्र प्रदेशाचा बहुतांश भाग या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम, विशाखापट्टणम, कांतामाल, भुवनेश्वर या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच महाराष्ट्रातील विदर्भात पावसाचा जोर फारसा नाही, तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यात ढगाळ स्थिती राहील. अधूनमधून हलक्या मध्यम सरींची शक्यता असून चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम, जालना, औरंगाबाद आणि बीडचा काही परिसर या भागातही ढगाळ स्थिती राहून अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. तर मराठवाड्यात पावसाचा अंदाज हा बीडच्या काही भागात आणि धाराशिवच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर बीडमध्ये बीड, करकंब, भालगाव, गेवराई, उमापूर हलक्या पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसर, सोनपेठ येथे ढगाळ स्थिती राहून हलक्या सरींची शक्यता राहील. धारूर, केजलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा या भागात पावसाचा अंदाज फारसा नाही.
लातूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये लातूर, घाटेगाव, मुरुड, कोंडभाडा, औसा, खिंतोड, शिरांतपाल, निलंगणा, किलर्णी, भाटंजी या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. इतरत्र ढगाळ स्थिती राहील. तर धाराशिवमध्ये कामेगाव, बेंबली, पेठ आणि भाटंजी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, नलदुर्ग, होरोटी, वडोला, तांदवाडी, वैरभंग, बार्शी, परांडा, धाराशिव, येडशी पेठ, मासा, भूम, तारखेड, पातुरकडा या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. मासा, कळंबला हलक्या पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा इथे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये रामशेह, छोटा, मंगळूर, आष्टी, वारीगावारी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर संभाजीनगरमध्ये अमरापूर, हंसापूर, भालमटाकली, उमापूर, जांभळी, भालगाव, बगूर, पातर्डी इथे हलक्या पावसाचा अंदाज आहे. देगावणे, धाकेपाल, लिंबेजळगाव आणि संभाजीनगर, पिंपरी, देवगाव, इलगुफा, वैजापूर, गंगापूर इथे ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याच्या दक्षिणी परिसरामध्ये कुलधरण, कर्जत, जळगाव, मिरजगाव, श्रीगोंदा, दौंड, पारेगाव, सुद्रुक हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. पावसाचा जोर फारसा नाही. जामखेड, काढा, आष्टीलाही हलक्या सरींची शक्यता आहे. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, अहमदनगर, भालवानी, टाकळी, डोकेश्वर, अल्याणे या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. भगूर, पातर्डी, माका, घोडेगाव, वांबोरी, कुडगाव तसेच राहुरी, देवळी, प्रवरा, बनास, नेवासा, श्रीरामपूर तालुका ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, जवळकी, कोपरगाव या भागातही हलक्या सरींची शक्यता आहे. तर पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध, जुन्नर, गरवाडी, राजूर, अकोला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. जुन्नर, नारायणगाव, आलेआणे, मंचरवाडा इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चाकण, शिंदे, पाबल, मलटण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी ठिकठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आळंदी, वाघोली, लोणी काळभोर, पुणे, धायरी, सासवड, खेटवले, जेजुरी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच मारगाव, जेजुरी, कडेगाव, दौंडलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये बघितले असता वेहाले, सोनापूर, लवासा, झिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, सौंदगर, आंबे, कळवणलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर रायगडमध्ये पावसाचा अंदाज हा चोंडी, अलिबाग, पेण, शिरवळ, खोपोली, कसमत, कर्जत या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे पावसाचा अंदाज बघितला असता दिवेआगर, श्रीवर्धन, कलचित, पाजपंढरी, मंडणगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. दागाव, दापोली, खेड, चाकदेव, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, हेडवी, गुहागर इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर मुलगोंड, नेरळा, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखजन, सरवडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याचा पश्चिमी परिसर मेढा, उडाले, उमराज, कराड, कडेगाव अरळ, आरवाडे, चाकदेव, ओसोटफोर्ट, महाबळेश्वर तसेच पोलादपूर, महाड, वर्धन, गोरेगाव या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर सातारा जिल्ह्याच्या इतर भागामध्ये पावसाचा जोर फारसा नसून रहिमतपूर, औंध, वडूज, निंदाल, दहिवाडी हलक्या पावसाचा अंदाज राहील. मेढा, वाई, प्रतापगड, खंडाळा, लोणार, नांदल, फलटण, बारामती, मारगाव, जेजुरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे बराड, शिंगणापूर इथे हलक्या पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, आटपाडी, चिनके, सांगोळे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. क्रूळ, वेलाटी, मंगरुळी, मंद्रुप, सोलापूर इथे मध्यम पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदुळवाडी, तुळजापूर, वरबंग, बार्शी, परांडा आणि कुलदरण, जळगाव आणि शेतपल, अंगार, करकंब, बेमले, टेंभुर्णी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच लगतचा परिसर वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, रुदुरवाडी, अळंदा हलक्या पावसाचा अंदाजा सोलापूर जिल्ह्याच्या या भागात बघायला मिळणार आहे. मंगळवेढा, मारवाडी, शंख, झालकी, दुधानी, घेरडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज वाढलेला असून सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगसुळी, अथणी, अडाली, अडाली, तेलसंग, तिकोटा, कानामडी, विजयपूर, धागलपूर या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये शिरागोपी, कुडाची, रायबाग, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकांगिलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून आजरा, नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकुडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली, अष्टा, इचलकरंजी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये राधानगरी, कडेगाव, गारगोटी, लगतचा परिसर पोंडा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा जोर जबरदस्त स्वरूपात बघायला मिळणार आहे. उत्तर भागामध्ये कणकवली, दिगळा, कडेगाव, पटेगाव, पोईप, कासल, वायगणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुडल, महापन, सावंतवाडी, अंबोली, किनारपट्टीचा परिसर वेंगुर्ला, अरस, पारसेम, अलोणा, बेडशी, रामघाट मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त स्वरूपात असून कर्नाटक राज्याचा काही परिसर बेळगाव, बाची, चांदगड लगतचा परिसर बघितला असता राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच गोवा राज्याचा काही परिसर पणजी, वास्को the Gama, Bandora, Tixa, Algote, Padla, Castle Rock, Madgaon, Cuscolim, Rivona, Jagve, Canacona जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातही चांगल्या पावसाचा अंदाज आहे. मुंबई, उरण, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, निंजाले, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वाई, साक्री, बदलापूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. खडवाली, उंबरपाडा, शहापूर, क्षेनवा, गुंडा, सम्राट, आंबेवाडी, इगतपुरी, परळी, सरवाडा, खोडाला आणि वाडा गोडमाल या बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघरमध्ये सपाले, गोडमाल, वाडा, परळी, कुडन, मनोर मध्यम पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर कमी असून पालघर, वैसर, वाणेगाव, कासाकडून हलक्या पावसाचा अंदाज राहील. नाशिकच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता परळी, सरवडा, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवारे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाची हर्षुशेवगा या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. दक्षिणी परिसरामध्ये राजूर, अकोला, संगमनेर, नांदूर शिंगोटे, तिरडे पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, देवळी हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोपूल, ओझर, नागपूर, मालसाखरे, देवगाव, मंजूर, येवला, पाटोदा, कुसुमाडी, लासलगाव, मनमाड, चांदवड, वणी, डोडांबे, देवळा, कळवण, ओझर या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. पावसाचा जोर फारसा नाही. नांदगाव, सौदाने, मालेगाव इथे हवामान कोरडे राहील. तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूर, निमशेवडी हलक्या सरींची शक्यता आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हा. बाबरे, परोळा, एरंडोल, धरणगाव, जळगाव हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असून इतर भागात पावसाचा अंदाज नाही. धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातही पावसाचा अंदाज फारसा नसून ठिकठिकाणी हलक्या सरींची शक्यता बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेलायकन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.